मी Jeevan Anandgaonkar. कविता शीर्षक आहे हवा. लोक भोळे सांब आमचे डोलाया लागले. लोक भोळे सांब आमचे डोलाया लागले. हे पहा मोरासवे, ते पहा मोरासवे, बगळे नाचाया लागले. ते पहा मोरासवे, बगळे नाचाया लागले. चिमणीच्या खोप्यात कावळे, चिमणी चिमणीच्या खोप्यात कावळे सर्रास वागाया लागले. चिमणीच्या खोप्यात कावळे सर्रास वागावया लागले. कोंबडीच्या दारात बोके, कोंबडीच्या दारात बोके पहारा द्यावया लागले. कोंबडीच्या दारात बोके पहारा द्यावया लागले. माळकरा माळकऱ्याच्या घरात माळकऱ्याच्या घरात सगळे मटण जेवाया लागले. खाटकाच्या सुरीलाही ते आता जानवे म्हणाया लागले. मेल्यासवे जित्यालाही ते आता उचलाया लागले. मेल्यासवे जित्यालाही ते आता उचलाया लागले. दुश्मनाच्या मड्यावरती ते अश्रू ढाळाया लागले. दुश्मनाच्या मड्यावरती ते अश्रू ढाळाया लागले. धन्यवाद.